अंबरनाथ नेहमीच शिवसेनेच्या मागे भक्कमपणे उभी राहिलेली आहे. अंबरनाथकर सगळ्या नागरिकांनी शिवसेनेवरती विश्वास दाखवला. अंबरनाथमध्ये शिवसेनेचा खासदार, शिवसेनेचा आमदार आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष हे समीकरण जे आहे गेल्या अनेक वर्ष जे आहे अंबरनाथकरांनी करून दाखवलेलं आहे. आणि अंबरनाथकरांनी जो विश्वास दाखवला त्यावरती अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमाने माननीय उपमुख्यमंत्री EknathShinde साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणि प्रकल्प आणण्याचं काम हे अंबरनाथमध्ये झालं, शिवसेनेने केलं. अंबरनाथमधील पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. अंबरनाथमध्ये नाट्य मंदिर असेल धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या, त्याचं लोकार्पण झालं. अंबरनाथमध्ये शिवमंदिराचं काम आपण पाहताय की जागतिक दर्जाचं शिवमंदिराचं सुशोभीकरणाचं काम एकशे अडुसष्ट कोटीचं हे देखील अंबरनाथमध्ये सुरू आहे. अंबरनाथमध्ये चिखलोली स्टेशनचं काम हे देखील शिवसेनेनेच केलं. अंबरनाथमध्ये एम I D सीमधील रस्ते बघा, हे देखील शिवसेनेने केलं. अंबरनाथमध्ये येणारा जो एम I D सीचा रस्ता आहे काटे ते अंबरनाथ, तो देखील शिवसेनेने केला. अंबरनाथमध्ये मेट्रो जी चिखलोली स्टेशनपर्यंत येते ती देखील माननीय शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जो प्रकल्प जो आहे हा मंजूर झाला आणि आज अंबरनाथमध्ये ईस्ट आणि वेस्ट दोन्हीकडे जे आहे ते मेट्रो येणार आहे. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये अजून काय पाणी पुरवठा योजना, एकशे अडुसष्ट कोटीची पाणी पुरवठा योजना, अठ्ठावन्न कोटीची पाणी पुरवठा योजना, त्याचं काम देखील चालू आहे.
पाणी पुरवठा योजना दोनशे दोनशे अठ्ठावन्न.
काही महिन्यांमध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल आणि अंबरनाथकरांना कायमस्वरूपी जो आहे हा पाण्याचा प्रश्न नाहीसा होऊन जाईल. पाण्याचा चांगल्या प्रकारे सप्लाय जो हा अंबरनाथकरांना होईल. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये घनकचरा प्रकल्प हा पहिल्यांदा असा भारतामध्ये होतोय की तिथे अंबरनाथ नगर परिषद, उल्हासनगर नगर महानगरपालिका आणि बदलापूर नगर परिषद असं एकत्र येऊन महाराष्ट्र सरकारच्या माध्यमाने हा प्रकल्प तिथे राबवतो. काही महिन्यामध्ये तो प्रकल्प पण पूर्ण होईल आणि जो डम्पिंगचा प्रश्न आहे अंबरनाथ, उल्हासनगर आणि अंबरनाथ या तिन्ही शहरांचा पूर्णपणे बंद होऊन जाईल. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये एक लाख पुस्तकांचं वाचनालय असेल, अंबरनाथमध्ये छोटे मोठे समाज मंदिर असेल, अंबरनाथमध्ये U P S C M P S C भवन असेल, अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज असेल, हे देखील झालं. एक वर्ष मेडिकल कॉलेजला झालं, दुसरं वर्ष जे आज मेडिकल कॉलेजचं आहे. आणि ह्याच अंबरनाथमध्ये आम्ही भविष्यामध्ये अंबरनाथसाठी नो कॅश काउंटर हॉस्पिटल हे देखील करतोय. अंबरनाथ वेस्टमध्ये शूटिंग रेंज जसं झालं तसं इंडोर आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियमचं काम चालू आहे, स्विमिंग पूलचं काम भविष्यामध्ये करू. आणि शिंदे साहेबांनी जसं सांगितलं, अंबरनाथमध्ये एस एस आर ए आणि क्लस्टरच्या माध्यमाने जो झोपडपट्टी वासी आहे याचा आणि त्याचबरोबर जो अनधिकृत इमारतींमध्ये राहतो त्याला स्वतःचं हक्काचं घर देण्याचं काम देखील जसं आम्ही मुंबईमध्ये करतो, ठाण्यामध्ये करतो, तसं अंबरनाथमध्ये करणार आहोत. एवढे सगळे प्रकल्प जे आहेत ते झालेले आहेत.
ते झालेले प्रकल्प आम्ही सांगायला आलो. आम्ही काय करणार आहोत ह्याच्यापेक्षा आम्ही काय केलेलं आहे आणि भविष्यामध्ये याच गतीने जे आहे हे पुन्हा आम्ही चांगलं काम हे अंबरनाथकरांना करणार आहोत. म्हणून अंबरनाथकरांना मी विनंती करतो, जसं आपण खासदारकीला शिवसेनेचा खासदार निवडून दिला, आमदार शिवसेनेचा निवडून दिला आणि नगराध्यक्ष देखील आपण शिवसेनेचा निवडून द्या, कारण की नगराध्यक्ष मॅडम ज्या आहेत सौ मनीषाताई वाळेकर यांना नगराध्यक्ष पदाचा अनुभव देखील आहे. आणि हे सगळे जे प्रकल्प मी सांगितले हे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जास्त प्रकल्प जे आहेत हे झालेले आहेत. आज कोणीही विरोधकही बोलू शकत नाही, कोणीही बोलू शकत नाही की अंबरनाथमध्ये प्रकल्प झाले नाही. तर अंबरनाथमध्ये जी कामं केली त्याच्या भरोशावरती आम्ही लोकांच्या समोर जातो. लोकांचा देखील विश्वास हा शिवसेनेवरती आहे. शिवसेनेला भरभरून मतदान जे आहे लोक येणाऱ्या वीस तारखेला करतील आणि रेकॉर्ड मतांनी अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष निवडून येतील मनीषाताई वाळेकर. आणि त्याचबरोबर जे नगरसेवक होतील ते देखील सगळ्यात मोठा आकडा जो आहे, म्हणजे आतापर्यंत जेवढा शिवसेनेला मिळाला नव्हता, आतापर्यंत मला वाटतं तेहतीस नगरसेवक शिवसेनेचे होते, पण आता रेकॉर्ड तोड शिवसेनेचे उमेदवार जे आहे हे निवडून येतील.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.